धम्मपद बुद्धवग्गो. अनेक भिक्षूंची कथा. धम्म सुखकारक आहे. स्थळ जेतवन श्रावस्ती. सुखो बुद्धान उत्पादो, सुखा सद्धम्म देसना, सुखा संघस्स सामग्गी, समग्गान तपो सुखो. समग्गान तपो सुखो. अर्थ, बुद्धांचा जन्म सुखदायक आहे. सद्धम्माचे श्रवण करणे हे सुखकारक आहे. संघाची एकता सुखकारक आहे. एकत्र मिळून तप करणे सुखदायी आहे. गाथा कथा अशी आहे. श्रावस्ती येथील जेतवन विहारात अनेक भिक्षू राहत होते. एकदा बरेचसे भिक्षू एकत्र येऊन चर्चा वादविवाद करीत होते. संसारात सुख संसारात सुख कशात आहे या विषयावर त्यांची चर्चा सुरू होती. सुखाची कल्पना प्रत्येकाची भिन्न भिन्न असते. एखाद्या व्यक्तीला ज्या गोष्टींपासून सुख मिळेल तेच सुख दुसऱ्या व्यक्तीला मिळेलच असे नसते. म्हणून प्रत्येकजण सुखाच्या बाबतीत वेगवेगळी मते मांडायला लागली. कोणी म्हणू लागले की <coughs> कोणी म्हणू लागले की राज सुखासारखे दुसरे कोणते सुख नाही, कारण सर्वांचा स्वामी राजा असतो. त्याला राहण्यासाठी भव्य राजमह महाल, दासदासी, नोकर चाकर सेवेसाठी असतात. सर्व सुख त्याला प्राप्त होते. त्यानंतर काही भिक्षू म्हणाले, कामसुखासारखे सुख कशातच नाही. राजसुख सुद्धा त्याच्यासमोर कवडीमोल आहे. त्यामुळे खरे सुख कामसुखातच आहे. त्यामुळे त्याने कामसुखाची खूप प्रशंसा केली. काही भिक्षूंनी सर्वात जास्त सुख कशात आहे तर ते यश प्राप्त करण्यामध्ये आहे. व्यक्ती जेव्हा एखाद्या गोष्टीत यश संपादन करतो तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. यश प्राप्त करणाऱ्या यश प्राप्त करणाऱ्यांचा लोक मान सन्मान करतात. यामुळे काही भिक्षू यशाशी यशाची प्रशंसा करू लागले, तर काही भिक्षू म्हणाले, पद प्रतिष्ठा प्राप्त होते या यामध्ये खरे खरे सुख आहे. <clears throat> जेव्हा एखाद्याला मोठे पद प्राप्त होते तेव्हा त्याला सर्वोच्च आनंद होतो. त्यावर काही भिक्षू म्हणाले, खरे सुख स्वादिष्ट रुचकर भोजनातच आहे. त्यांनी त्यांनी वेगवेगळ्या पक्वानांची व विशेषतः मांसाहाराची खूप प्रशंसा केली. मांसाहारासारखे सुख आयुष्यात नाही, तर काहींनी मुलाबाळांमध्ये सुख आहे असे म्हटले. प्रत्येक भिक्षू आपापल्या मताप्रमाणे सुखाची व्याख्या करून आपण म्हणतो तेच कसे योग्य आहे यावर इतरांशी वादविवाद करू लागले. वादविवाद सुरू असतानाच तथागत तेथे आले आणि बाजूला उभे राहून त्यांची चर्चा ऐकत होते. चर्चा संपल्यावर तथागत म्हणाले, भिक्षू हो, तुम्ही भिक्षू असूनही अशा गोष्टी करता. प्रश्न, हा संसार दुःखमय आहे, सुख नाही असे नाही. हा संसार दुःखमय आहे, सुख नाही असे नाही, परंतु संसारात सुख नाही. तुमच्या मतानुसार सुख राजपदात, पद प्रतिष्ठेत, कामभोगात, यशप्राप्तीत, मांसाहारात व मुलाबाळात आहे, परंतु यापैकी कशातही खरे सुख नाही. तो एक आभास आहे. तर खरे सुख बुद्धांचे उत्पन्न होणे यात आहे. सद्धम्माचे श्रवण ऐकायला मिळणे. <clears throat> खरे सुख बुद्धांचे उत्पन्न होणे यात आहे. सद्धम्माचे श्रवण ऐकायला मिळणे, सद्धम्माचे श्रवण ऐकायला मिळणे हे सुखदायी आहे. संघाची एकता आणि संघाचे एकत्रितपणे तप करणे यांमध्येच यामध्येच खरे सुख आहे, असे सांगून तथागतांनी वरील गाथेचा उच्चार केला. तात्पर्य, प्रत्येकजण सुख प्राप्त करण्यासाठी धडपडत असतो, परंतु प्रथम खरे सुख कशामध्ये आहे याचा त्याने शोध घ्यावा, नंतर ते प्राप्त करण्यासाठी योग्य मार्गाचा कसोशीने प्रयत्न करावा. नंतर ते प्राप्त करण्यासाठी योग्य मार्गाचा कसोशीने प्रयत्न करावा. म्हणजे भगवंतांनी म्हटलंय बा, खरं सुख कशात आहे याचा पहिले म्हणजे माणसानं शोध घेतला पाहिजे. कशात आहे बा? पास स्वतंत्रता आहे बरं, इथं स्वतंत्रता दिली आहे भगवंतांनी, बांधून नाही गेलो इकडे ये असं नाही केलं. भगवंतांनी स्वतंत्रता दिलेली आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे का बा तू शोध घे खरं सुख कशात आहे आणि नंतर मग त्याच्या मागं तू लाग. असा अंधारात राहू नको म्हणते भगवंत, दुबळेपणानं वागू नको, भ्रमात राहू नको, आभासामध्ये राहू नको. खरं सुख कशात आहे याचा अगोदर शोध घे आणि मग त्या मार्गी लाग असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. मग त्याला प्राप्त करण्यासाठी तू प्रयत्न कर, सुखाचा प्राप्तीसाठी तू प्रयत्न कर. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.